माझ्या सर्व शेतकरी बंधूंनो आणि खेड्यापाड्यातील मित्रांनो, हा अपघात पहा. दोन बैल खांबाजवळ येताच शॉक लागून मरण पावले. आणि पावसाळ्याच्या दिवसात भरपूर घटना घडतात. या बाबतीत मी माझ्या यूट्यूब चॅनलवर कोणत्या कोणत्या परिस्थितीत कसं कसं वागायचं, कसे कसे अपघात टाळायचे यावर भरपूर व्हिडिओ टाकले आहेत. ते आपण पाहावे, शहाणे व्हावे आणि वीज अपघात टाळावे. तसेच त्या व्हिडिओमध्ये वीज कंपन्यांची काय जबाबदारी आहे हे सुद्धा सांगितलं आहे. त्याच्याशिवाय माझं पुस्तक वीज वापर आणि आपली सुरक्षा ह्यामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आहेत. एवढंच नाही तर फेसबुकवर अनेक पोस्ट टाकल्या आहेत. माझ्याजवळ जेवढं ज्ञान होतं वीज अपघात कसे टाळायचे, पूर्ण पूर्ण माझं यूट्यूब चॅनल, फेसबुक, व्हॉट्सअप यावर मी टाकलं आहे. ज्यांना गरज आहे, आवश्यकता वाटते त्यांनी पाहावं, वीज अपघात टाळावे. इन्क्लुडिंग वीज वितरण कंपनी, गव्हर्मेंट आणि वीज नेटवर्कजवळ वावरणारे. माशेल Ramdas Khandagde.